हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, नवरात्र चालू हा, सलग दोन डबल बारी होते भाऊजींचो, त्यामुळे जागरण झाला. आणि काल अचानक संध्याकाळचा धोंडू इलो. धोंडू आणि धोंडूची बायको फुल टाईट होऊन काम सोडून जाता म्हणून रागान गेली. रागान म्हणजे पुन्हा येता म्हणून सांगितलेले नी, पण धोंडू रागान गेलेलो. धोंडू माझ्याकडे कायमस्वरूपी कामाक असता आणि घरातल्या माणसासारखंच राहता, पण मधीच मशरूम म्हणजे अळंबी जी येतात ती अळंबी इली किंवा खय वावडिंगा वगैरे ही जी जंगलातली फळं असतात ते मार्केटमध्ये किलोवर विकत घेतली जातात, त्रिफळा वगैरे ही इली की धोंडू माका टांग देता, कारण त्याका वाटतं हे पैसे भरपूर भेटतात आणि दारू पिऊक मनासारखी भेटतात त्याच्या, त्यामुळे तो पळता. तर आता वावडिंगा वगैरे सपली, त्यामुळे आता पुन्हा माझ्या बोकांडी बसा गेलो. तर इल्या इल्या त्यांना सकाळी त्रिफळा शोधूक गेलो आणि आमच्या बागेत वरच्या बाजूक काहीतरी म्हाव बघितल्या ना, मधमाशीचा पोळा यांचा काढूसाठी आता चालला. दमाक झाला, लय फिरवल्यान चला चला. आमच्या सड्यावर इलाव, खालना वाट बरोबर नाही, वरना सड्यावरनं जाऊ बरा पडतं म्हणून इकडे नाही इलाव. काय चल चल. यंदा पावसान धुमशान घातल्या ना, पुन्हा एकदा पाऊस चालू झालो हा. दरवर्षी वातावरणातला जो आपला पाऊस असता तो मोसमी पाऊस हिमालयातना मागे येता, परंतु यावर्षी काय झाला काय माहीत, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग वगैरे वाढता त्याच्यामुळे किंवा नैसर्गिक समतोल ढासळता त्याच्यामुळे हिमालयातना तिबेट करून नेपाळला पाऊस गेलो आणि तिकडनं आता पूर्ण फिरान येईपर्यंत एक महिन्याचा पिरियड वाढणारा, त्यामुळे पाऊस यंदा दिवाळीपर्यंत खूप लागणारा आणि ह्याचो प्रत्यय आपल्याकडे आता पण येता. सध्या दिवसभर सकाळपासून जो पाऊस चालू करता संध्याकाळपर्यंत, त्यामुळे कामात सगळी खोळंबली आहेत. चला बागेच्या वरच्या बाजू गेला आहे ना, आता खाली जाऊचा. आपली आडीत बागा आमच्याकडे एका रेवाट म्हणतात, म्हणजे मळो आणि सडो ह्यांच्या मधलो भाग. तर फायनली आपण साड्यातनं उतारला आडीत. आडीत नाही आता असे वाकान वाकान कलमांच्या खालना खालच्या बाजूला आता आपली कलबा लहानच, इकडे भावाची आपल्या कलबा ती बऱ्यापैकी मोठी असल्यामुळे कलमांखाली तेवढा रान येत नाही. तरी पण कोणतरी ढोरा घातलेला की ढोरा गेली काय माहीत.
धोंडू खंय काठी भेटली हा, हय खंय तरी म्हाव हा म्हणता खया. तर ही आपली कलंबा हत आणि हे कलंबात तिरफळणी हत समोर वगैरे. ते तिरफळणी तिरफळा बघ धोंडू इल्लो नी त्याका म्हाव दिसला. ह्या बघा, हय म्हाव, ह्या बघा केवढा मोठा बघा. जंगल तर तुफान वाढला. यावर्षी मधली बेनावळ करूक भेटली नाही हय. दरवर्षी एंडिंगला पाणी मारून टाकते, तर पाणी मारूक पण भेटला नाही. पण तेवढी काही फारशी बेनावळ नाही हा. आणि जर खालना बघितलात तर ह्या बघा, ह्या आपला मधाचा पोळा आणि इकडनं उलटो काळोख दिसता, पण खूप सारे मधमाशे होत नी. पोळ्यान चांगलो घेर धरल्या ना. आता कधी बसलेला ह्याचो अंदाज येत नाही हा, कारण आता खूप असा वाकडा तिकडा पण झाला. माका बघूनच भीती वाटायला लागली हा. गांजील मासे जसे असतात तसा गांजील पोळा असता तसा पोळा. ह्याच पोळा मे महिन्यात चव्हाणांका वगैरे त्रास दिलेल्यान. चला धोंडू तयारी करता तिकडे. तर ह्यो इलो धोंडू आणि ह्या सामान म्हाव पळूचा. तर अशा प्रकारे गवताचो बुचडो बांधलो जाता आणि त्याका पेटून धूर बनवलो जाता. आणि ह्यो धूर आपण जेव्हा माशांका दाखवता तेव्हा मधमाशो त्या धुराच्या वासान किंवा धुराच्या डोळ्यांका होणाऱ्या जळजळीन पळतत. धोंडू आपल्याकडे असताना जेवढं होतो त्याचो अर्धो होऊन इलो. दारू पिऊन पिऊन जाताना जे कपडे घातलेले त्या कपड्यांची माती बिती करून इलो.
ती नाही ती बोर्ड नाही, ती घरापासून आणली.
आ हा ती
आता हयली हयली घातली ती ती काढून ठेवली.
हम्म.
फक्त गावतात.
तर अशा प्रकारे बावटो तयार केला ना. माका तो बावटो आणि त्या म्हाव बघूनच भीती वाटता. तेव्हा आपल्या गाराणा घालता धोंडू सांभाळून. कसा गाराणा घातलं रे?
धर तू धर फिरव. तर अशा प्रकारे धूर होता. आधी पेटान दे चांगली.
मध मिळालं का? काय बघा.
हम्म तर आपण भाजला पण हवा काय नाही होता. साधारण धूर दाखवल्यावरच मास्क उठान जावं लागलो आणि आपल्या असता लक्षात दिला की पोळा वगैरे काय नाही. साल खाऊ जसा माव बसता, म्हणजे एखाद्या ठिकाणावरनं उठला माव किंवा एखाद्या ठिकाणी पळाला तर त्या दुसऱ्या ठिकाणी तर येऊन असाच बसता तात्पुरता, त्याका साल खाऊक बसला म्हणतात, तर तसा बसलेला. त्यामुळे आपल्या काय मध पण नाही भेटलो आणि कायच नाही. तर धोंडू असो रिकामी इलो. चला त्या निमित्तानं निदान बागेत योग भेटला नाही तर बागेत सध्या काय माझं येणं होत नाही. आणि ह्या बागेत तुम्ही जर उत्पन्नाचा हिशोब घातलो तर खूप लोकांका वाटता, कारण इतर जे इथली लोकल माणसं ती ॲडव्हर्टाईज करताना अशी करतात की तीन वर्षांनी कलंबा धराक लागतात, आणि बाहेरच्या सिटीतली लोकं पुन्हा मुंबई वगैरे असतील ती जेव्हा कोकणात येतात तेव्हा ह्या प्रेझेंटेशनचा बघतात आणि त्याका भुलतात, ते हिशोब घालतात आपण एवढी मोठी बाग केली की तीन वर्षांत एका झाडाकरून एवढा आपल्या उत्पन्न भेटायला लागला की तीन वर्षांत आपला एवढा उत्पन्न चालू होतला, आणि त्या उत्पन्नाच्या आधारावर ते हिशोब घालतात आणि या ठिकाणी जमीन खरेदी करतात किंवा झाडं लावतात. आणि जेव्हा तीन वर्षांनी किंवा पाच सहा वर्षांनी त्यांचं जे उत्पन्नाचा हिशोब घालतात तो पूर्णपणे चुकलेलो असता आणि खर्च जर बघितलो मेंटेनन्सचो तर वाढलेलो असता, तेव्हा ह्यो ताळमेळ बसत नाही. तेव्हा त्यांना वाटतं की ही इन्व्हेस्ट मी पुन्हा मुंबईसारख्या शहरात केलं असते तर आता ह्याचे पैसे डबल झाले असते किंवा आता ह्याचे पै हे पैसे जे आहेत ते एवढे झाले असते तेवढे झाले असते. तर असा कोकणात काय नाही होत. तुमका जर वाटत असतात कोकणात आंबे वगैरे भेटतात तर तुमच्या मेहनत करण्यावर अवलंबून असता. कंटिन्यू जर तुम्ही लक्ष दिलात तर तीन वर्षांनी झाडा धराक लागतात शंभर टक्के, पण ती धराक लागतात ती फक्त मोहरतात आणि काहीतरी एक दोन एक दोन आंबे लागतात. केशरची वगैरे झाडं असली तर एक दोन डझन लागतील, पण याच्या बाहेर लागत नाही.
तुमची बाग पूर्ण उत्पन्न देव तुमच्या मनासारख्या कमीत कमी दहा बारा वर्ष तरी जाऊची लागतात. आणि आता जे हे हुमणी वगैरे खोडकीड वगैरे हे जे किडे इले आहेत याच्यामुळे तुमची दहा बारा वर्षाची बाग झाल्याच्या नंतर ती बाग संपुष्टात देखील लवकर येतात. पूर्वी असा होता की तुम्ही झाड लावायचा आणि तुमच्या पुढच्या पिढीन त्या खायचा, तर कायम राहायचा, पण असा तसा राहत नाही. मोठमोठे बागे ऊस पडली होत. तर चला, असा आमच्या इकडचं ह्या सगळ्या काम. आणि सगळ्या सांगायचा मुद्दा म्हणजे ह्या बागेकडे मी का लक्ष देत नाही, तर ही बाग वडील असताना मीच झाडं वगैरे आणून दिले आणि वडिलांनी वगैरे लावले नाही. आणि त्याच्यानंतर वडील वारल्याच्यानंतर त्यांनी ह्या बागेत मेहनत केली नाही, तर ती जागा अशीच कशी सोडायची, त्यामुळे ती झाडा निदान जगान दे यासाठी आपण जूनमध्ये ह्यांका खत घालतो. त्याच्यानंतर दोन बेनावळी करतो आणि दोन बेनावळी केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिरगाची बेनावळ असतं, म्हणजे सॉरी सराईची बेनावळ असतं, म्हणजे आता जी करणार भात कापल्याच्या नंतर ती बेनावळ करतो आणि झाडं अशीच ठेवतो. लागलेले काय आंबे असले तर आई सांगता तूच जा तूच घेऊन ये, काही दोन चार डझन आंबे असतील पेटीभर ते, नाही तकडे आपल्या दिन्याभाईचा घर आहे, ह्याच्या बावडीचा पाणी नेऊन आपण झाडं शिपली तर दिनोभाई स्वतः आंबे काढताना सांगता मुंबईवाली इल्ली, त्यांना काढून दिले, मग काय बोलणार. चला तर दिन्याभाईचा तर ह्या आपल्या दिन्याभाईचा घर हा आणि ह्यो आपलो दिनोभाई. भाई आज चांगलो हा, त्यामुळे आपण त्याका हाक मारली. भाईची तब्येत बरी नसली तर आपण तर आपण गपचूप पळत आहोत.
सरपंच साहेब आलेले आहेत. सरपंच साहेब आलेले आहेत, बागेची देखरेख करत आहेत.
बागेची देखरेख करतोय.
हा
मी ते बाहेर पट्टो मारल्यावर बघितले, अरे खाली माव होता, धोंडून बघितल्यान सकाळी काय कधी लोक हे का तिरपळांका तेव्हा बघून गेलो. आम्ही बघितल्या बघितल्या सांगितलं ह्याच्यात म्हटलं काय खरा नाही.
हा उठान जाऊ गेला.
हो साल खाऊक बसलेला बुटान जाऊ नाही. ही भाईची शेती, भाईची आई असताना भरपूर काय ना काय होता. ही बघ कुर्ली आहे पाहिल्या ना, ती बा आत गेली. ह्याच्यात हत वाट नाही, शान आणल्यान.
असते
हा कुर्ली आहे त्याच्यात आत गेली. भाई मला ही वाल घातलं की चवळी या.
या आधी चौरी आली.
ही भाईची शेती
या उंदीर खाता उंदीर तुझं ह्या लावलेलो गावठी पद्धतीने चाप लावलेलो तो वरती दांडी वाली खाता म्हणून तेव्हा
काय पिन खाया तर भाईचो चाप हा काहीतरी खाया. <laughs> भाईन हुंदीर वाली खाता म्हणून चाप लावले ना गावठी पद्धतीत. तो कटोकट लावू होतो लय आत रवलो.
आणि या भाईचा कंपाऊंड किती वर्ष झाली भाई हे का?
वीस पंचवीस वर्षा होती
हां, वीस पंचवीस वर्ष झाली. म्हणजे मी आता जी तुमका माहिती देतोय ती तुमका खरी वाटतात. भाईची कलंबा साधारण लावलं किती भाई,
शे शंभर लावलेली होती, आता तीस पस्तीस आहेत.
आणि आता हत किती? शंभर लावलेली होती आणि तीस पस्तीस ती सुद्धा मधी मेलली, पुन्हा पुन्हा लावून.
काय आग दोनदा लागली,
हां, दोनदा आग लागली आणि रोट्या रोट्यान मरतात ती वेगळी.
झाड बीड संपले,
हकडे चिबूड वगैरे तोशी वगैरे भरपूर होतात, पण भाईच्या स्वभावामुळे एकदा कोणाक तरी तोसा दिल्या की तो माणूस घराकडे येता आणि दररोज मग लुटून नेता.
झाडा बी लावलेली आहेत सगळी घेऊन
त्यामुळे भाईने हा सगळा हे भिकारचंद म्हणून सोडून दिल्या, काय उपयोग नाही, सगळे येऊन लुटतात.
सोडलं. खत घालून मेहनत करू काही वाया त्याका देऊक मिळत नाही, येऊन घेऊन जाता.
हां हां, नको ते येऊन खातं. खत घालून मेहनत करू होई होय तो काय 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 भेटत नाही, नको ते येऊन खाता. यासाठी भाईने या सगळा सोडून दिल्या. बाकी इकडे वातावरण सगळा चांगला. पूर्वी भाईच्या बावडेक पाणी होता पण लाईट नव्हती या ठिकाणी. आता लाईट इली, पाणी हा सगळा, पण आता जरा घरात माणसं नाही, अशातली गत झाली आहे.
आता झाडा लावला
जे जेव्हा दात होते तेव्हा चणे नाही होते आणि आता चणे आहेत पण दात नाही आहेत. आणि भाई उत्पन्न काय तसा भेटत नाही, खाऊपुरते आंबे भेटतात. यंदा किती भेटले भाई?
यंदा एक पण नाही, एकच गावलो मी नाही होत बाळू मामा शेवा
तर अशी हालत आहे. चला टाटा बाय बाय. तुमका भाईची बाग दाखवलंय, त्यानंतर तुमका माझा म्हणणं खरा वाटायचा नाही असा दुसरा कोणी सांगितल्यानंतर तुमका पटतात.
स्वतः आईन मेहनत केलेली आहे.
हां, आईन मेहनत केल्यान, बाबान केल्यान स्वतः, आणि आता भाई करता तरीसुद्धा काय मजा नाही. असा सगळा कंपाऊंड. किती एकर आहे भाई या?
अडीच एकर नव्वद गुंठे.
अड अडीच एकर, साधारण सव्वा दोन गुंठे, सव्वा दोन एकर.